जी महिला रोज देवपूजेनंतर अशा पद्धतीने उंबरठा धुते, उंबरठ्यावर पाणी टाकते, तिच्यासोबत काय घडते? घरात लक्ष्मी येते की कंगाली? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हा उपाय लक्ष्मीला घरात अडकवतो, दारातच थांबते गरिबी. महिलांनी हे नक्की जाणून घ्या. मित्रांनो, घराचा उंबरठा हा फक्त दगड किंवा सिमेंटचा भाग नसतो. उंबरठा म्हणजे घर आणि बाहेरच्या जगामधील सीमारेषा. याच ठिकाणावरून घरात सुख शांती येते किंवा निघून जाते. आपल्या शास्त्रात उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान मानले आहे. म्हणूनच जुने लोक उंबरठ्यावर पाय ठेवून उभे राहू नका असे सांगायचे, कारण त्या ठिकाणी उभी राहिलेली ऊर्जा घरात अडथळा निर्माण करते. आता प्रश्न असा आहे, जर महिलांनी रोज उंबरठा पाण्याने धुतला तर नेमके काय घडते? सर्वात आधी घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा हळूहळू बाहेर जाऊ लागते. आपल्याला कळतही नाही, पण घरात वातावरण हलकं वाटायला लागतं. कारण उंबरठा हा पहिला अडथळा असतो जिथे नकारात्मकता अडकते. दुसरा मोठा बदल, घरात कारण नसताना होणारी चिडचिड कमी होते. लहान लहान गोष्टींवर भांडणं थांबतात, मन शांत राहायला लागतं. शास्त्रानुसार पाणी हे शुद्धतेचं प्रतीक आहे आणि उंबरठ्यावर पाणी टाकल्याने त्या जागेची ऊर्जा शुद्ध होते. जिथे शुद्धता असते तिथे लक्ष्मीला राहायला आवडतं. पण लक्षात ठेवा, हा उपाय करताना काही गोष्टी पाळणं फार गरजेचं आहे. चुकीची पद्धत वापरली तर अपेक्षित परिणाम मिळत नाही. उंबरठा सकाळी सूर्य उगवल्यानंतर धुवावा. घर साफ केल्यानंतर शेवटी उंबरठ्यावर पाणी टाकावं. पाणी टाकताना मनात कुठलाही राग किंवा तणाव नसावा. महिलांनी हा उपाय करताना मनात एकच भावना ठेवावी, माझ्या घरातून नकारात्मकता बाहेर जाऊ दे, माझ्या घरात सुखशांती नांदू दे. असं म्हणतात, ज्या घरात उंबरठा स्वच्छ असतो त्या घरात लक्ष्मी पाय न वळवता प्रवेश करते. उंबरठा धुताना कोणती मोठी चूक अजिबात करू नये. आणि हा उपाय किती दिवस केल्यावर बदल दिसू लागतो, तर याबद्दल सविस्तर माहिती पुढे पाहू. उंबरठा पाण्याने धुतल्याने घरातली ऊर्जा कशी बदलते? आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा की उपाय करताना लोक मोठी चूक कुठे करतात? सर्वात पहिली चूक, उंबरठा कोरड्या मनाने धुणे. फक्त पाणी टाकलं म्हणजे उपाय झाला असं समजणं. पण मनात नकारात्मक विचार असतील तर पाणी फक्त दगडावर पडतं, ऊर्जेवर नाही.
दुसरी मोठी चूक, सायंकाळी किंवा रात्री उंबरठा धुणे. शास्त्रानुसार संध्याकाळी उंबरठ्यावर पाणी टाकणं लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा मानलं जातं. हा उपाय नेहमी सकाळीच करावा. तिसरी चूक, उंबरठा धुतल्यानंतर तिथे लगेच पाय ठेवणे किंवा कोणाला पाय ठेवू देणे. धुतलेला उंबरठा थोडा वेळ स्वच्छ राहू द्यावा, जेणेकरून शुद्ध ऊर्जा स्थिर होईल. आता प्रश्न पडतो, हा उपाय किती दिवस करायचा? मित्रांनो, किमान 21 दिवस सलग हा उपाय केला तर घरातले बदल स्पष्ट जाणवायला लागतात. या 21 दिवसात घरात अचानक थांबलेली कामे सुरू होतात. पैशाची अडचण थोडी थोडी कमी होते. घरातल्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागतं. काही महिलांना असं वाटतं, हा उपाय इतका साधा आहे, याने काय फरक पडणार? पण लक्षात ठेवा, शास्त्रात नेहमीच साधे उपायच प्रभावी सांगितले आहेत, कारण रोज केलेली छोटी कृती मोठा परिणाम घडवते. उंबरठा म्हणजे घराचं तोंड. जर तोंड स्वच्छ असेल तर घरात जाणारी प्रत्येक ऊर्जा शुद्ध असते. म्हणूनच ज्या घरात रोज उंबरठा स्वच्छ केला जातो त्या घरात दारिद्र्य टिकून राहत नाही आणि लक्ष्मीला बाहेर जाण्याचा मार्ग सापडत नाही. आता आपण या उपायाचा सगळ्यात गुपित भाग जाणून घेणार आहोत. उंबरठा पाण्याने धुताना मनात कोणता शब्द घ्यावा? शास्त्र सांगतं, उपाय करताना शब्द कमी असावेत, भावना शुद्ध असावी. उंबरठ्यावर पाणी टाकताना मनात फक्त इतकंच म्हणा की माझ्या घरात सुख शांती नांदू दे, माझ्या घरात लक्ष्मी स्थिर राहू दे. हे शब्द मोठ्याने म्हणण्याची गरज नाही, मनात शांतपणे म्हटले तरी पुरेसं असतं. आता कोणत्या दिवशी हा उपाय अधिक प्रभावी ठरतो? गुरुवार आणि शुक्रवार हे दोन्ही दिवस लक्ष्मी तत्वाशी जोडलेले मानले जातात. या दिवशी उंबरठा पाण्याने धुतल्यास लवकर परिणाम दिसू लागतात. पण लक्षात ठेवा, फक्त त्या दिवशीच नव्हे, रोज केला तरच हा उपाय शक्तिशाली बनतो. आता प्रश्न असा, हा उपाय कुणी करू नये? ज्या घरात सतत भांडणं सुरू असतात आणि उपाय करतानाही मनात राग ठेवला जातो त्या घरात हा उपाय लगेच फळ देत नाही. कारण उंबरठा पाणी स्वीकारतो पण राग स्वीकारत नाही. उपाय करताना मन शांत ठेवा, घरासाठी चांगली भावना ठेवा. असं म्हटलं जातं की ज्या घरात उंबरठा स्वच्छ आणि मन स्वच्छ असतं त्या घरात लक्ष्मीला बाहेर जाण्याची इच्छा होत नाही. हा उपाय केल्यानंतर तुम्ही लगेच काही चमत्कार अपेक्षित ठेवू नका, पण 21 दिवसानंतर घरातला बदल तुम्हाला जाणवेल. घरात शांतता, पैशाची अडचण हळूहळू कमी होणं आणि सर्वात महत्त्वाचं मनात समाधान, यालाच शास्त्रात खरी समृद्धी म्हटलं आहे.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर तो इतर महिलांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण उंबरठा स्वच्छ ठेवणं म्हणजे फक्त घर साफ करणं नाही, तर घराचं भाग्य जागं करणं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.